पैठण तालुक्यातील बिडकीन येथील सेठ मोतीलाल तोतला शैक्षणिक संस्था संचलित ब्ल्यू व्हॅली इंग्लिश स्कूल आणि ब्ल्यू माउंटेन प्री इंग्लिश स्कूलमध्ये सहावा वार्षिक स्नेहसंमेलन उत्सव सोहळा शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी म्हणून छत्रपती संभाजीनगरचे उपकामगार आयुक्त युवराज पडियाल आणि ग्रामीण कथाकार सहशिक्षक राजेंद्र गहाळ यांची उपस्थिती होती. शाळेचे संस्थापक अध्यक्ष सतीश तोतला आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सविता तोतला यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आलं. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. शब्दसुमनांनी आणि स्वागत गीतानं मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. भारतीय परंपरेप्रमाणे श्री गजाननाला वंदन करून श्री गणेश स्तुतीनं स्नेहसंमेलनास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष युवराज पडियाल आणि राजेंद्र गहाळ यांनी उपस्थितांना आपलं मनोगत व्यक्त करताना सांगितलं, चांगल्या मुलांची जडणघडण शालेय जीवनातच झाली पाहिजे. तसंच कुटुंब विभाजनाच्या वाढत्या समस्येवर त्यांनी प्रकाश टाकला आणि त्याचा विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शैक्षणिक विकासावर होणारा परिणाम यावर चर्चा केली. ही केवळ शिक्षण देणारी संस्था नसून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देणारी संस्था आहे, असंही त्यांनी कौतुकपूर्वक सांगितलं. शाळेतील शिक्षक कृष्णा भालेराव यांनी शाळेचा दृष्टिकोन आणि उद्दिष्टांचा पुनरुच्चार करताना सांगितलं की आम्ही केवळ ज्ञानच नाही तर शिस्त, नैतिक मूल्य आणि स्वप्न पाहण्याचं धैर्य विद्यार्थ्यांमध्ये रुजवतो. आमचं ध्येय म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला उत्तम शिक्षण, मानसिक ताकद आणि उज्ज्वल भविष्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळवून देणं. ब्ल्यू व्हॅली इंग्लिश स्कूल आणि ब्ल्यू माउंटेन प्री स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनास विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. बालकलाकारांनी आणि इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, उभ्या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी राजा हे नाट्य सादर करून पालक आणि ग्रामस्थांची मनं जिंकली. विविध स्पर्धामध्ये यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना अध्यक्षांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि पारितोषिक वितरण करण्यात आलं. शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक वर्षा चव्हाण, काजल देशमुख, अनिता धर्मे, भारती जाधव, सोनाली खोंड, अवनी चव्हाण, मनीषा जाधव, प्रतीक्षा पोटे, रेखा चव्हाण, नंदिनी चव्हाण, ज्योती राठोड, नीता तायडे, प्रमोद शिंदे, नवनाथ बांगर, पवन घुगे, रमेश सर, प्रकाश करोडीवाल, कृष्णा भालेराव, हर्षद देवीदास तसंच शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षकांनी आणि शालेय विद्यार्थी समितीनं केलं, तर आभार प्रदर्शन शाळेच्या शिक्षिका काजल देशमुख यांनी केलं. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी अलीम शेख, बिडकीन, पैठण, छत्रपती संभाजीनगर, NTV news Marathi.